नमस्कार, महत्वाची बातमी. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील डे केअर युनिटमध्ये सिकल सेल थैलीसेमियाग्रस्त रुग्णांवर उपचार केले जातात. तर या रुग्णांना दर महिन्यातून किंवा दोन महिन्यातून रक्त द्यावे लागते. या रक्तावरच या रुग्णांचे जीवन अवलंबून असते. या युनिटमध्ये रोज सरासरी वीस ते बावीस रुग्ण हे रक्त घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी रक्तदान चळवळ ही लोक चळवळ होणं गरजेचं आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, त्यामुळे आपल्याला रक्तदानामुळेच आपण एखाद्याच्या रुग्णाचे प्राण वाचवू शकतो. जिल्ह्यात रोज शेकडो रुग्णांना रक्ताची गरज भासते, परंतु त्या तुलनेत रक्त उपलब्ध होत नसल्याने अनेक रुग्णांना रक्ताअभावी जीव गमावण्याची वेळ येते. त्यामुळे जिल्ह्यात प्रामुख्याने रक्ताची गरज ही सिकलसेल थैलीसेमिया अपघातग्रस्त रुग्ण, हिमोग्लोबिन कमी असलेले रुग्ण, विविध गंभीर आजारावरील आवश्यक शस्त्रक्रिया करतेवेळी संबंधित रुग्णाला देखील रक्ताची गरज भासते. तर जिल्ह्यात सिकलसेल रुग्णांची संख्या ही सहाशे तर थैलीसेमियाचे देखील चारशे पन्नासच्या जवळपास रुग्णांची संख्या आहे.